शेतकरी मित्रांनो, कांदा पीक म्हटलं की शेतकऱ्याच्या डोक्यात येतं भरघोस असं उत्पादन. तर कांदा पीक करते वेळी खरीप आणि रब्बी या हंगामामध्ये आपल्याला कांदा पिकाची लागवड करायची असते. मग तुम्ही खरीपामध्ये जो पावसाळी लाल कांदा करता याचा कालावधी असतो ऐंशी ते नव्वद दिवसाचा. पण आता खरी वेळ जी येते तर ती म्हणजे सोयाबीन पीक काढून किंवा इतर पीक पावसाळ्यामधली काढून रब्बी हंगामामध्ये उन्हाळी जो गावठी कांदा आहे, साठवणुकीचा कांदा, याची आपल्याला लागवड करायची असते. आणि ह्या कांदा पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला भरघोस असं उत्पादन मिळणं अपेक्षित असतं. त्याच्यासाठी आपल्याला करावी लागते बियाण्याची निवड. मग ह्या व्हिडिओमध्ये आपण गावठी उन्हाळी साठवणुकीच्या कांद्याची टॉप दोन महत्वाचे जे बियाणे आहेत ना त्यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या टॉप दोन गावठी साठवणुकीचा उन्हाळी कांद्याची माहिती सांगतोय ना, याची साठवणूक आपण चाळीमध्ये केल्यानंतर तब्बल बारा महिने कंटिन्यू आपण हा साठवणूक करू शकतो. तर नेमकी हा उन्हाळी गावठी कांदा साठवणुकीचा कांदा आहे तरी कोणता? तर पहिला महत्वाचा कांदा तुम्हाला सांगतोय तर तो म्हणजे पुणे फुरसुंगी ॲडव्हान्स. हा जिंदल सीड्स यांचा हा कांदा बियाणा आहे. पण लक्षात घ्या, याची खास माहिती आता आपण जाणून घेऊया. तर सुरुवातीला आपण जाणून घेऊया जिंदल सीड्सने बनवलेला जबरदस्त पुणे फुरसुंगी ॲडव्हान्स कांदा. तर याची वैशिष्ट्य तुम्हाला सांगायची झाली तर मिनिमम चार ते साडेचार महिन्यामध्ये हा निघाला पाहिजे. विशेष म्हणजे ह्या पुणे फुरसुंगी ॲडव्हान्स कांदा बियाण्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हलका लाल या कलरमध्ये येतो, गोलाकार जबरदस्त असा कांदा, त्याचबरोबर डबल पत्ती असल्याने लवकर रोग संक्रमण होत नाही, म्हणजे रोगाला बळी पडत नाही. विशेष म्हणजे याची साठवणूक आपण बाराही महिने करू शकतो. आता विषय येतो म्हणजे पुणे फुरसुंगी ॲडव्हान्स या कांद्याला आपल्याला जर लागवड करायची असल्यास तर बियाणं घ्यायचं असतं, रोपवाटिका तयार करायची असते. तर मिनिमम एक एकरसाठी आपण अडीच ते तीन किलो बियाणं घेणं गरजेचं आहे. आणि माझं तुम्हाला म्हणणं आहे मिनिमम एक एकरसाठी आपण चार किलो बियाणं घेणं गरजेचं आहे, कारण वातावरणामधील बदल हा आपल्याला समजू शकत नाही. आता शेतकरी मित्रांनो, आपण जे उन्हाळ साठवणुकीचा गावठी कांद्याचं पहिलं महत्वाचं बियाणं पाहिलं, आता वेळ येते दुसरं महत्वाचं जे बियाणं पाहण्याचं, ज्याची साठवणूक आपण बारा महिने करू शकतो आणि भरघोस असं एकरी उत्पादन मिळू शकतो. तर हे कांदा बियाणं आहे तरी कोणतं? हे देखील जिंदल सीड्स यांचंच कांदा सोफिया हे जबरदस्त बियाणं आहे. तर याची आता आपण खास माहिती जाणून घेऊया. याचा पहिल्यांदा येतो तो कलर, तर हलका लाल गुलाबी या कलरमध्ये जबरदस्त हा सोफिया कांदा बियाणं आहे जिंदल सीडचं. आता याचं जर आपल्याला कालावधी पाहायचा ठरला तोही देखील एकशे पंधरा ते एकशे पंचवीस दिवस म्हणजे चार ते साडेचार महिने. आता विशेष म्हणजे रब्बी आणि खरीपाच्या सुरुवातीच्या काळात जास्तीत जास्त फायदा करून देणारा हे कांदा सोफिया जिंदल सीडचं बियाणं आहे. विशेष म्हणजे हा कांदा इतर व्हरायट्यांपेक्षा मजबूत असा कांदा, गोलाकार असा कांदा आणि गुलाबी हलका लाल कलर असल्यामुळं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन हे मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर आपल्याला याचा बाजारभाव मिळालेला दिसून येतो. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या जिंदल सीड्सने जे काही कांदा सोफिया हे बियाणं बनवलेलं आहे तर याचं एकरी बियाणं घ्यायचं तरी किती, हे देखील आपल्याला तीन ते चार किलो याप्रमाणे घेणं गरजेचं आहे आणि भरघोस असं उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ गावठी साठवणुकीचा कांदा करायचा आहे, मग बियाणं घ्यायचं तरी कोणतं, तर ह्या व्हिडिओमध्ये टॉप दोन महत्वाची जी जिंदल सीडची मी बियाणं सांगितलेली आहे यांचा वापर आपल्याला नक्की करायचा आहे आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक चार ते साडेचार महिन्यामध्ये उत्पादन हे भरघोस मिळवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्हाला हे कांदा बियाणं घ्यायचे तर कसं घ्याल? महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन तुम्ही आपली ही व्हिडिओ, हे फोटो त्यांना दाखवू शकता आणि हेच कांद्याचं बियाणं निवडू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी जिंदल सीडचं टॉप दोन बियाणं पुणे फुरसुंगी ॲडव्हान्स आणि कांदा सोफिया यांची निवड करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.